Hello and welcome welcome to all of you friends. नमस्कार, मी manohar bhole, Rajmudra अकॅडमीच्या आपल्या ट्रस्टेड ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आत्ता जे घेतोय तो एक एक मोस्ट डिमांडिंग टॉपिक होता, जॉब करून एम पी एस सीचा अभ्यास कसा करायचा. कित्येक विद्यार्थी मित्रांनी हा टॉपिक सुचवला, जेव्हा आपण बोलूया त्यावर आज. त्या अगोदर बघा, Manohar Bhole official Telegram channel, Rajmudra academy Insta आणि Facebook page, Manohar Bhole talk show आणि Rajmudra online M P S C U P S C हे यूट्यूब चॅनल सगळ्याला नक्की सबस्क्राईब करायचं, ज्याच्या लिंक खाली दिल्यात. तुमच्यापर्यंत महत्त्वाची माहिती पोहोचली पाहिजे की नाही. आणखीन एक खूपच महत्त्वाचा मुद्दा, जर तुमच्यापैकी कोणीही नऊशे चाळीस पाचशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी nine four zero five double zero eight four eight five या नंबरवर जर स्टेट बोर्ड नोट्स असा मेसेज केला तर स्टेट बोर्डच्या साधारणतः साडेसातशे पानाच्या नोट्सची पी डी एफ तुम्हाला सब्जेक्ट वाईज मोफत मिळते. Take advantage of it. मी काय बोललो, nine four zero five double zero eight four eight five या नंबरला स्टेट बोर्ड नोट्स असा मेसेज करा. राज्य बोर्डाच्या सगळ्या पुस्तकांच्या नोट्सची पी डी एफ तुम्हाला मोफत मिळते. त्याच्या तुम्ही प्रिंट काढून घ्या, अभ्यास सुरू करा. डन. चलो, जॉब करून एम पी एस सीचा अभ्यास कसा करायचा, मी एक तुम्हाला उदाहरण सांगतो. जेव्हा आम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत होतो, फायनल रिझल्ट लागला, बऱ्याच मित्रमंडळींचं सिलेक्शन झालं, मी इंटरव्ह्यू होतो, माझं नाही झालं. मग आम्ही तिथं चहा घेत बसलो कॅन्टीनमध्ये, सेलिब्रेशन होतच, माझं न झाल्याचं दुःख आणि मित्राचं झाल्याचं आनंद. <clears throat> तेवढ्यात एक एक गृहस्थ मोटरसायकलवर आले. तिथं मोटरसायकल थांबवली, एवढी मोठी बॅग त्यांच्या हातात होती, म्हणजे खूप जड बॅग होती. आले आणि तिथं म्हणले की, त्यांनी त्यांचं नाव सांगितलं, म्हणले आत्ता माझं डी वाय एस पी म्हणून सिलेक्शन झाले. आता ते सर एका ठिकाणी I P S आहेत, एस पी आहेत. ते काय करत होते माहिती आहे का जॉब? ते एम आर होते. जेव्हा एम पी एस सीचा रिझल्ट लागला, त्यांचं डी वाय एस पी म्हणून सिलेक्शन झालं, तेव्हा ते सर एम आर होते, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, तेव्हा ते डी वाय एस पी. मी उदाहरण का सांगितलं, it's possible. M आरचा जॉब तर किती हेक्टिक असतो, दिवसभर फिरावं लागतं इकडं तिकडं, किती बोलावं लागतं, डॉक्टरांच्या वे वेटिंग रूममध्ये बसावं लागतं. जर ते सरांना त्यांना शक्य झालं तर आपल्यालाही शक्य आहे. दुसरं उदाहरण देतो मी तुम्हाला. आता माझे एक विद्यार्थी मित्र एम पी एस सीच्या इंटरव्ह्यूला होते, ते एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये एका पदावर आहेत. त्यांनी शांत चित्तानं आपला आपला अभ्यास केला, इंटरव्ह्यूला सुद्धा पार त्यांना एकोणसत्तर मार्क आले. पहिलाच अटेम्प्ट होता, पोस्ट तर नक्की मिळेल. हे दुसरं उदाहरण. मी आत्ता हे जे दुसरं उदाहरण आहे, त्यांना विचारलं की कसं केलं, ते म्हणे सर तुम्हीच तर म्हणता की the will the way, इच्छा तिथे मार्ग.
नक्की निघेल. मग आपल्याला सुद्धा जे विद्यार्थी मित्र सगळे म्हणतायत की बाबा आम्हाला हे करता येईल का, करता येईल, कसं करायचं त्याचा विचार आपण या व्हिडिओमध्ये करू. काही फंडामेंटल्स लक्षात घ्या. एक पहिला महत्त्वाचा मुद्दा, माझ्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांच्या डोक्यावर एक टांगती तलवार असते. कोणती? आता नाही झालं तर कसं व्हायचं, रोजगाराचं काय? तर हा जो प्राथमिक प्रश्न आहे ना, रोजगाराचं काय, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थी मित्राला हा प्रश्न असतो. हा प्राथमिक प्रश्न तुमचा निकाली निघालेला असतो. म्हणजे ऑलरेडी तुमचा प्लान बी तयारच आहे ना, नोकरी लागलेलीच आहे ना, नथिंग टू लूज. म्हणजे ज्या प्रेशर खाली माझे विद्यार्थी मित्र अभ्यास करत असतात की आता नाही झालं तर कसं व्हायचं, आयुष्याचं काय, ते ऑलरेडी तो प्रश्न निकाली निघाला, क्लिअर कट. जे नथिंग टू लूज, तुम्ही ऑलरेडी जॉबवर आहेत, गमावण्यासारखं काहीच नाही, टेन्शनचा प्रश्नच नाही, बरोबर ना? हा, इथे एक गोष्ट नक्की लक्षात घ्या, मी असं कोणालाही ॲडवाईस करत नाही की सगळं सोडून द्या आणि M P S C करा, सगळं सोडून द्या आणि U P S C करा, सगळं सोडून द्या आणि कंबाईनचा अभ्यास करा. नेवर. उलट तुम्ही, मी तर असं म्हणत असतो की सुरुवातीला तुम्ही अभ्यास करून ठेवा चांगला एक दोन वर्ष, नंतर तुम्ही जॉब करत करत करा, पण ध्येय साध्य होईपर्यंत सोडू नका. Do your job and continue study. पहिला एक महत्त्वाचा मुद्दा काय सांगितला मी तुम्हाला, हे शक्य आहे. दुसरं काय सांगितलं, तुमच्याकडे गमावण्यासारखं काहीच नाहीये, ऑलरेडी प्लान बी तुमचा तयार आहे, नथिंग टू लूज. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मध्ये सांगितला होता, कोणता? स्टेट बोर्डच्या नोट्स नऊशे चाळीस पाचशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी nine four zero five double zero eight four eight फाईव्हला state board notes म्हणून मेसेज करा, मी पाठवतो. अभ्यासाची सुरुवात तर करता येईल ना. मग आता अभ्यास तुम्ही सुरू करताय ना, तर कोणते मुद्दे लक्षात घ्यायला पाहिजे, कोणते मुद्दे लक्षात घ्यायला पाहिजे. It's possible. मी तुम्हाला ते डी वाय एस पी सरांचं उदाहरण दिलं, माझ्या एका आता विद्यार्थी मित्राचं एक उदाहरण दिलं. It's possible. How? Come on. First point, एक पहिलं तत्व लक्षात घ्या, तुम्हाला मिळणारा प्रत्येक मिनिट तुम्ही अभ्यासासाठी वापरा. मनातून करायचं ना. आता मग मी काय बोललो, मिळणारा प्रत्येक मिनिट तुम्ही अभ्यासासाठी वापरा, शक्य असेल तिथं अभ्यास करा. त्याच्या नियोजनाविषयी मी सांगतो तुम्हाला थोड्या वेळात, मोठा होईल आपला हा व्हिडिओ. दोन, मिनिमम बुक्स मॅक्झिमम रिव्हिजन. तुम्ही म्हणाल कोणते पुस्तक वापरायचे? आपल्या या समान पुस्तकांची यादी आपण फेसबुकला rajmudra academy च्या पेजवर टाकलेली आहे आणि manohar bhole ऑफिशियल या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे, ते तुम्ही रेफर करू शकता. मिनिमम बुक्स मॅक्झिमम रिव्हिजन, कमीत कमी पुस्तक वाचा. हे बघा, एक पहिले आपल्याला जे चांगले पुस्तकं वापरून आपण आपलं फ्रेमवर्क त्या विषयाचं तयार केलं. मग मुलं म्हणणार की सर एका विषयात सगळं, एका पुस्तकात सगळं भेटत नाही, सगळं पाहिजेच नाही. एक पहिले तुम्ही फ्रेमवर्क तयार करा, सेकंड किंवा थर्ड पेजमध्ये काय ॲडिशन करायचे हे मी तुम्हाला नंतर सांगतो. पण पहिलं सूत्र काय होतं आपलं, मिळणारा प्रत्येक मिनिट अभ्यासासाठी वापरायचा. दुसरं सूत्र काय होतं? मिनिमम बुक्स मॅक्झिमम रिव्हिजन, बरोबर? एका विषयाला एक पुस्तक ठरवूनच देऊया ना आपण. सोर्सेस ते तुम्हाला त्या नंबरला मेसेज केला तरी मी ते कागद परत पाठवेल, किंवा मी बोललो की manohar bhole ऑफिशियल या टेलिग्राम चॅनलला आहे. एक विषय एक पुस्तक, minimum books maximum revision. Come on, will proceed. Second point, तुम्हाला जो कोणता जॉब आहे, मला माहित नाही की तुम्ही कोणता जॉब करताय, जॉबचं स्वरूप वेगळं आहे. एक पुस्तक, समजा हे पुस्तक आहे, हे आपलं राजमुद्राचं ब्रोशर आहे, उदाहरण घ्यायला काय जातं, एक पुस्तक बॅगमध्ये टाकायचं जेव्हा तुम्ही जॉबला जाता. माझ्या एका मित्राचं मी तुम्हाला उदाहरण देतो, ते लँड सर्वेअर होते, म्हणजे खाजगी एका याच्याकडे ते जमिनीच्या सर्वेचं काम करायचे. सॅकमध्ये एक पुस्तक टाकलेलंच असायचं पाठीवर, बसनं प्रवास करावा लागायचा इकडं तिकडे इकडं तिकडं. ते दोन हजार नऊ बॅचचे डिवाइस पी आहेत. एक पुस्तक टाकूनच ठेवायचं. तुम्ही जेव्हा जॉबला जाताय ना, एक पुस्तक टाकूनच ठेवा. एक मध्ये असं मार्क करण्यासाठी कागद किंवा असं काहीतरी दोरी टाकून ठेवा. जिथं वेळ भेटला ना तिथं ते काढून वाचायचं. त्यावेळेस मनाला असं नका सांगू की कोणीतरी दहा पंधरा तास फुल टाईम अभ्यास करते आणि मला एकच तास मिळतो. तो एकच तास पण सोन्यासारखा वापरला गेला पाहिजे. एकच तास पण सोन्यासारखा वापरला गेला पाहिजे. तुम्हाला सांगू, आपण राजमुद्रा ऑनलाईनवर एक पाचवी का चौथी बॅच काढली होती जॉब करणाऱ्या लोकांसाठी. खूपच चांगला प्रतिसाद होता. राजमुद्रा ऑनलाईनचं वैशिष्ट्य लक्षात घ्या. M P S C, U P S सीचे, एम पी एस सीची जी आपण बॅच चालवतो ना, जे पुण्यातली फॅकल्टी आहे त्याच फॅकल्टीचे रेकॉर्डेड लेक्चर्स असतात. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही पाहू शकता, पाहिजे तेव्हा पाहू शकता. जे पुण्यात नोट्स देतो तेच नोट्स आपण तुम्हाला देतो. शिकवण्याचा दर्जा आहे, ट्रस्टेड ऑनलाईन प्लॅटफॉर्म आपण त्यामुळेच म्हणतो. तुम्ही त्याचाही विचार करू शकता. फीस तर खूप कमी असते त्याची. चौकशीसाठी नऊशे चाळीस तीन हजार तीनशे तीस, nine four zero three triple zero three three zero किंवा न नऊशे चाळीस पाचशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला तुम्ही कॉल करू शकता. कमिंग टू our point, शक्य असलं तर दररोज एक लेक्चर तुम्ही ऑनलाईनला जर जॉईन झाला तर एक लेक्चर पाहू शकता. पाहावंच, विकेंडलाही पाहता येते, कधी पाहता येते. But coming to our point, original point this, कामावर जाताना एक पुस्तक सोबत असलं पाहिजे. दहा मिनिटाचा जरी वेळ भेटला तरी ते पुस्तक वाचलं पाहिजे. उदाहरणार्थ पॉलिटीसाठी लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक टाकलं बॅगमध्ये, वेळ भेटला, अर्धा तास आहे, दहा मिनिटं आहे, एक तास आहे, काही असो, चल काढली पेन, वाचायला सुरू सुरू, हातात पेन घेऊन वाचायचं, महत्वाच्या मुद्द्याला अंडरलाईन करायचं. कामावर असताना एक विषय तुमचा झाला पाहिजे. ते पुस्तक बॅग सॅकमध्येच ठेवायचं, बॅगमध्येच ठेवायचं, त्याला काढायचंच नाही. ठरवून द्या, टार्गेट घ्या, वीस पंचवीस दिवसात किती होईल बाबा, जेवढं झालं तेवढं. टार्गेट ठेवल्यावर काहीतरी होईल ना, नाही ठेवलं तर काय होईल? काहीच नाही होणार ना, नाही ठेवलं तर. हम्म. किती होते तर बघू ना, सेल्फ इव्हॅल्युएशन करू. चला तुम्ही सगळेजण कॉमेंट बॉक्समध्ये टाका की तुम्ही आता येणारा वीस पंचवीस दिवस कामावर कोणता विषय करणार आहे. तुम्ही मला हे नका म्हणू की सर मला कामावर एकही मिनिट मिळत नाही. मी तुम्हाला सांगेन तुमच्या आठ तासामध्ये अर्धा तास तरी मिळेलच तुम्हाला. त्याला आपलं एक वर्तमानपत्राचं कव्हर लावायचं, जेव्हा काम आहे तेव्हा ठीक आहे, नाही तेव्हा वाचत बसायचं. Accept the situation as it is. जेव्हा कोणी आले, बॉस आले, काही आले, कामाचं हे आलं, बंद करायचं बाजूला. गेले कोणी, लगेच उघडलं, सुरू.
कामावर तुमचा एक विषय झाला पाहिजे. दररोज नाही म्हणत आहे, महिन्याचा वेळ द्या, काही प्रॉब्लेम नाही. ठरवा, इकॉनॉमिक्सचं हे पुस्तक मी सॅकमधून बाहेर काढायचंच नाही, ऑफिसला असेल तेव्हाच वाचेल, जेवढा वेळ भेटेल तेव्हा वाचेल, पंधरा मिनिटं भेटले तरी वाचेल. पहिलं महत्त्वाचं सूत्र लक्षात घेतलं आपण, कोणतं? कामावर असताना एक विषय आपण वाचन चालू ठेवायचं, बस एकच विषय. त्याला सॅकच्या बाहेर त्या पुस्तकाला काढायचंच नाही, घरी आल्यावर कामावर काढायचं. मिनिमम बुक्स मॅक्झिमम रिव्हिजन याविषयी बोललो होतो. एक पुस्तक सोबत न्यायचं, दहा मिनिटं भेटले तरी वाचायचं, त्याविषयी बोललो होतो. एक विषय वीस पंचवीस दिवसात घेऊन आपण आढावा, काय करायचं ते. कामावर असताना एक विषय, एक पुस्तक, मिळणारा प्रत्येक मिनिट वाचायचं. आपण हे स्वतःसाठी करतोय, स्व इच्छेने करतोय, त्याच्यामुळे आपण आपले हंड्रेड पर्सेंट त्याच्यात जिद्दीनं द्यायला पाहिजे. जसे मी दोन तीन उदाहरणं दिले तुम्हाला, दोन डी वाय एस पी साहेबांचे दिले, एक आता एक आता एक रिसेंट एका विद्यार्थी मित्राचं दिले जे सॉफ्टवेअरमध्ये काम करतात. स्ट्रॅटेजीचा पहिला भाग काय होता? कामावर असताना एक विषय जसा वेळ मिळेल तसा. इथं कॉमेंट बॉक्समध्ये कोणीही टाकू नका की सर मला एक मिनिटही मिळत नाही, नाही मिळालं तर नका वाचू, वेळ काढा. मी काय बोललो, अर्धा तास, एक तास, ॲटलिस्ट माझी अपेक्षा अशी आहे की तुम्हाला दोन तासाचा वेळ मिळावा. कामावर जाताना बसमध्ये जात असले तरी अर्धा एक तास मिळू शकतो, येताना मिळू शकतो, जसं मिळेल तसं, काही प्रॉब्लेम नाही, बरोबर. कामावर असतानाचा एक विषय हातात पेन घेऊन वाचायचं, महत्वाच्या विषयाला अंडरलाईन करायचं, असं महत्वाच्या कन्सेप्टला अंडरलाईन करायचं, बरोबर. कामावर असताना एक विषय, राईट. दुसऱ्या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की घरचं नियोजन अभ्यासाचं. तोपर्यंत बाय बाय.